कोर्टात जातात, त्याला आव्हान मिळतंय, चालू राहतं.
आदित्य ठाकरे कुठेतरी मनसे आणि शिवसेना वाद देखील पेटताना दिसतोय. अडतीस वर्षांपूर्वीचा तो आदेश पुन्हा एकदा काढला.
अडतीस वर्षापूर्वीचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे. विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, सर बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. आपण आपण सगळे मांस्य भक्षण करणारे लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांस मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साज-, साजरा केला जातो, तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. आता त्यांना समजतं बकरं कापलं जातं, तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, ह्याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते ज्यांनी असं म्हटलं.
आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्या सगळ्या गोष्टी. मीच कशाला सांगायला पाहिजे, मी बोललो, तुम्ही शोधा.
साहेब, बीडीडी चाळ पुनर्विकासाच्या प्रकल्पावरून पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुद्धा आता रंगल्याचं पाहायला मिळतं.
हे बघा, मला काही श्रेय घ्यायचं नाही, कोणी काही म्हणू. अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला. पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं. सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे बाजूला केले आणि आज तिथे बहात्तर मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. मला श्रेय घ्यायचं नाही, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेऊन द्या. माझं काम मी केलं, आता मी काही मंत्री नाही. आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं, लोकांना चाव्या दिल्या द्याव्या, पण जे केलंय ते केलंय. वोट चोरी हा विषय माझ्या आधारे सर्वात जास्त महत्वाचा आहे. या देशातली लोकशाही धोक्यात आहे. या देशातल्या संविधान संविधान पायदळी तुडवले गेलं आहे.
निवडणूक आयुक्त कसा नेमावा हे जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं, अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षाने तो निर्णय मानला नाही, ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी त्रिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती, ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते, ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वोच्च सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला. तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडामोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय आहेत. महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर, त्या पक्षांतराला दिलेली मान्यता, हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे. निवडणुकीमध्ये झालेली चोरी, चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान, एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो, या सगळ्या चोऱ्या ह्या ह्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. यांनी आपले हात मिळवणी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन या देशातली लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेची भावना होती, ती भावना पायदळी तुडवली गेली आहे. हे माझं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, खरं तर कल्याण डोंबिवलीमध्ये
मंत्रिपद दिल्यानंतर ते असं म्हणायचे की माझ्याकडे घरच नाही मुंबईत राहायला, त्यामुळे मी सरकारी बंगला सोडलेला नाही. पण आत्ता असं समोर येतं, त्यांनी शपथपत्र निवडणुकीमध्ये दिलं होतं, त्यांच्याकडे आलिशान घर आहे गोरेगावच्या तिथं बीचवरती. तर ते असं असताना.
हे मला माहिती ते कुठे राहायचे, कुठे राहतात, काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही. आणि हे घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही. ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा सरकार आहे, त्यांचं सरकारी बंगल्यात राहत आहेत, सरकारने काय करायचं हा सरकारचा निर्णय.
मात्र साहेब, मंत्रिपद सोडून पाच महिने झाले तरी देखील ते बंगला सोडायला तयार नाही.
हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही इंटरेस्ट आहे.
नाशिकमध्ये साहेब एका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पर्दाफाश केलेला आहे. एकाच व्यक्तीच्या तीन तीन नावाने वोटर आयडी कार्ड जे आहे ते समोर आलेले आहे. हा हा या घोटाळ्याचा हा एक भाग आहे का जिथं आपण आरोप करतो?
अहो, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे. मतं कापणं, मतं ऍड करणं, शहात्तर लाख मतं पाच महिन्यात ऍड होऊ शकतात का?
थोडंच
पाच वाजल्यानंतर पंधरा टक्के मतदान अधिकच होऊ शकतं का? हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळलो मी.
पण मग देवेंद्र फडणवीस असं सांगतायत की बाबा यापूर्वी देखील ज्या ज्या इलेक्शन झाले म्हणजे काँग्रेसच्या कालावधीमध्ये त्या त्यावेळी देखील उलट पाच टक्के वाढ झाली होती, आमच्या कालावधीमध्ये ती चार टक्के वाढ झाली आहे. त्यांचा असा दावा आहे की अठरा वर्षाच्या पुढचे जे मतदार आहे किंवा त्या बाउंड्रीवरती असतात तर ते मतदार सहा महिन्यामध्ये मतदानासाठी योग्य होतात आणि आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मत मतदार नोंदणी जी आहे ती सुरू ठेवली होती, त्यामुळे हे मतदान वाढलेलं आहे किंवा असं त्यांचा दावा.
शहात्तर लाख मतं लोकसभेच्या आधी पाच वर्षामध्ये काही हजारोनी मतं ऍड होतात आणि शेवटच्या चार महिन्यामध्ये शहात्तर लाख मतं ऍड होतात. हा योगायोग नाही.
जिवंत व्यक्ती जो आहे तो त्याची म्हणजे जिवंत व्यक्ती असलेल्याचं मृत.
नॉलेज दुसरीकडे कशा पद्धतीने बघताय सगळ्या वादाकडे आणि आंदोलनाच्या
असं आहे की फारच ताणलं जाते. सामंजस्याची भूमिका घ्यायला कोणीच तयार नाही. जर काही रोगराई पसरत असेल तर मनुष्य जीव हा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती इतका आग्रही भूमिका कुठल्याही समाजाने घेणं हे समाज हिताचं नाही.
साहेब
शस्त्र उचलण्याची भाषा आहे.
बघा तो तुम्हीच बघा, हे जर मी म्हटलो असतो तर एव्हाना तुम्हीच मला मारून टाकलं असतं प्रश्न विचारून विचारून.
साहेब आणि
जितेंद्र आव्हाड स्वतःला काय समजतात, कायदा हातात घेण्याची भाषा करतात, यांना थोडी ताटक का होत नाही, असं सोलापूरच्याच पत्रकारांनी विचारलं असतं.
साहेब एकशे चाळीस एकशे चाळीस कोटी भारतीयांनी धरणात जर लघुशंका केली आणि दरवाजे धरणाचे जर दरवाजे उघडले तर पाकिस्तानमध्ये सुनामी येईल असं मिथुनदा म्हणतात.
पण
मिथुनदा
मिथुन चक्रवर्ती.
चांगलं, त्यांना त्यांना जाय त्यांना त्यांना सुरू करायला सांगा.
टॅरिफ टॅरिफ पन्नास टक्के वाढवले अमेरिकेने. त्यानंतर मोदींनी असं म्हटलं की बाबा मी व्यक्तिगत जबरदस्त किंमत मोजायला मी तयार आहे. मात्र त्यांनी ट्रम्पच्या भूमिकेला विरोध केलेला आहे. तर हे त्यात काही तथ्य आहे का किंवा काही दम आहे त्या विषयात?
हे बघा, जेव्हा त्याला रोखायला पाहिजे होतं तेव्हा तुम्ही त्यांच्या निवडणूक प्रचाराला गेलात. How how काय हौदू मोदू, अरे हौदू मोदू काहीतरी होतं, त्याने अबकी बार ट्रम्प सरकार, सगळ्या घोषणा देऊन झाल्या ना. तुझ्या गळा माझ्या गळा झुंपू जो त्यांच्या माळा, सगळं म्हणून झालं ना.
साहेब, ह्याचा फटका कुठेतरी मासे व्यवसायाला बसताना दिसतोय, कारण दोन हजार चोवीस साली सोळा टक्के होता, तो आता साठ टक्के टॅक्स.
त्यांनी कुठेतरी दुजोरा दिलाय ना पवार साहेबांच्या.
नाही, मला काय ते मी काय ऐकलं नाही.
सर, एकोणतीस ऑगस्ट
मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती आहेत. मी सकाळी उठून आलेलो आहे. मी काय पेपर वाचलं नाही, कोण काय बोललं याच्याबद्दल मला काय माहिती,
एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्टला महाराष्ट्राचा मोर्चा मुंबईमध्ये आहे. पण जरांगे पाटलांचं असं म्हणणं की मुख्यमंत्र्यांनी आंदोलन उडवण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे.
त्याच्याबद्दल मला काय माहित नाही. पण माझं एक म्हणणं आहे, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असताना तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलंय, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, असं तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजांमध्ये द्वेष निर्माण केला. आणि तुमचं हेच काम आहे. आहे ना तुमच्यात हिंमत, ताकद सगळं आहे. लोकसभेमध्ये कायदा पारित करा ना. जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता, म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची, तर तुम्हाला हा हे बदलायला किती वेळ लागतं? द्या ना सत्तर टक्क्यावर आरक्षण. बिहारमध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते? तर बहुजनांची संख्या ही ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक आहे.
जितनी जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू कर लागू करा ना भारतात. जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत आणि स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. साधा प्रश्न आहे.
साहेब, संजय संजय गायकवाडांचं वक्तव्य येत आहे की बाबा आतापर्यंत लोकप्रतिनिधी फोडण्यामध्ये शरद पवारांचा हातखंडा आहे, अशाच त्याच बरोबरीने कोणी त्यांची कोणी बरोबरी करू शकत नाही असं संजय गायकवाड सातत्याने असे विधान करतात. कशा पद्धतीने?
ते महान महान फिलॉसॉफर आहेत, ते महान तत्वज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत नाही.
सर, हिंदी में बताइए.